आज आपण इतिहासाच्या त्या अनोख्या पण महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम सरदार व सैनिक होते की नव्हते? हा विषय अनेक सोशल मीडियावर, टी व्ही चॅनेल्सवर आणि चर्चामध्ये वारंवार चाललेला असतो. पण प्रश्न एवढा नाही की कोणत्या धर्माचे लोक होते, तर पुराव्याच्या आधारावर खरोखर किती मुस्लिम व्यक्ती या सैन्यात होते आणि त्यांची कामगिरी काय होती हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. इतिहास हा केवळ मतांवर आणि अटकळांवर आधारलेला नसून त्यांचे मापदंड म्हणजे विश्वसनीय पुरावे असतात. शिवरायांच्या कारकिर्दीत जे पुरावे, समकालीन पत्रव्यवहार, बखरी, कागदपत्रे आणि ग्रंथ उपलब्ध आहेत, त्यावरूनच आपण हा इतिहास पुन्हा एकदा समजून घेऊ शकतो. पुरावे बदलता येत नाहीत, परंतु त्याचा योग्य तो अभ्यास केल्याने आपण त्या व्यक्तीची ओळख, त्याच्या पदाची माहिती आणि राज्यसेवेतील त्यांचे योगदान समजून घेऊ शकतो. आता आपण पाहूया त्या काही प्रमुख मुस्लिम सरदार व सैनिकांची नावे, त्यांचा उल्लेख पुराव्यामध्ये आढळतो. नूर खान. मार्च सोळाशे सत्तावन्नमध्ये निवाडापत्रातील एक महजरात नूरबेग यांचे उल्लेख आढळतात. या महजरात शिवरायांचे मंत्री व अधिकारी उपस्थित असताना नूरबेग या पायदळाचे सरदार म्हणून दिसून येतात. मानकोजी दहातोंडे यांच्या हाताखाली काम करणारे हे पुरावे दाखवतात की त्यांचा सहभाग शिवस्वराज्यातही महत्त्वाचा होता. सिद्धी इब्राहिम किंवा इब्राहिम खान यांचा उल्लेख शिवरायांच्या पदरी असलेल्या ग्रंथात दिसतात. सभासद बखरी व शिवभारत या ग्रंथात या नावाचा उल्लेख असून त्यांच्या पराक्रमाचे वर्णन देखील मिळते. काही पुरावे त्यांच्या तोफखान्याचे प्रमुख असल्याचा दावा करतात, परंतु समकालीन पुराव्यानुसार त्यांचा तोफखान्यात अधिकारी म्हणून उल्लेख नाही. सिद्धी हिलाल आणि त्यांचे पुत्र. सिद्धी हिलाल हे शिवरायांचे चुलत काका मानले जातात. त्यांच्या सैन्यातील सहभागाचा पुरावा शिवभारत, पर्नाल पर्वत, ग्रहनाक्यात आणि इतर समकालीन साधनांमध्ये मिळतो. त्यांच्या पाच पुत्रांची नावे देखील यादी देतात, जे एकत्रित पाहता या गटाचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून येतो. सिद्धी हिलालचे पुत्र सिद्धी वाहवा यांचे उल्लेख शिवरायांच्या सुटकेच्या प्रसंगात होतात. त्यांनी शिवरायांच्या मोहिमेतील महत्त्वाची कामगिरी बजावली आणि त्यांच्या शौर्याची कथा आजही इतिहासाच्या भाषणात कोरली जाते. आता आपण पाहूयात दौलत खान. दौलत खान हे शिवरायांच्या प्रमुख अधिकाऱ्यांपैकी एक होते. त्यांच्या पराक्रमाचे वर्णन इंग्रजांच्या पत्रव्यवहारात व एक्क्याण्णव कलमी बखरीत मिळते. त्यांच्या कामगिरीवर आधारित अनेक पुरावे आहेत, ज्यामुळे त्यांचा उल्लेख स्पष्ट दिसतो. दर्या सारंग यांचे नाव इंग्रजांच्या पत्रामध्ये व एक्क्याण्णव कलमी बखरीत नमूद आहे. त्यांच्या कारकिर्दीत काही कठीण प्रसंगही आले, परंतु त्यांचे नाव इतिहासाच्या पुराव्यामध्ये नेहमीच उल्लेखले जाते. काजी हैदर याचे वर्णन पर्नाल पर्वत ग्रहखान्यात या संस्कृत काव्यामध्ये मिळते. त्यांनी शिवरायांच्या गुप्तपत्र व्यवहारांचे संचालन केले असे मानले जाते आणि त्यांच्या शौर्याचे वर्णन समकालीन ग्रंथात आढळते. एक्क्याण्णव कलमी बखरीमध्ये शामाखान याचे वर्णन उल्लेखले आहे, तरीही या नावाबद्दल इतर कोणत्याही पुराव्यात स्पष्ट माहिती उपलब्ध नाही.
या नावाचा उल्लेख सोळाशे ब्याऐंशी सालच्या घटनांमध्ये दिसून येतो, परंतु त्याचे खरं योगदान शिवरायांच्या सैन्यातून नव्हते. ही व्यक्ती शंभूराजांच्या सैन्यात होती याचा पुरावा आहे. मदारी मेहतर हा नावावरून इतिहासकारांमध्ये वाद आहे. काही पुरावे दर्शवतात की मदारी मेहतर शिवरायांच्या सुटकेच्या योजनेत सहभागी झाले, तर काहींच्या मते पुरावा स्पष्ट, अस्पष्ट व अविश्वसनीय आहे. सातशे पठाण. शिवरायांच्या सैन्यात एक्क्याण्णव कलमी बकरीमध्ये सातशे पठाण बारगीर असल्याचा उल्लेख आहे. या बारगीरांचा खरा धर्म स्पष्टपणे नमूद नाही, मात्र या ग्रंथानुसार त्यांचा उल्लेख मुस्लिम म्हणून होत असल्याची शक्यता आहे. मात्र एक्क्याण्णव कलमी बकरीला अधिकृत मानले जाते. इतर उत्तरकालीन ग्रंथात टक्केवारी वाढवून दाखवण्यात आली आहे. इतिहास संशोधकांनी सांगितले आहे की या सर्व नावांची यादी, त्यांच्या कामगिरीचे वर्णन आणि पुराव्यांचे विश्लेषण करताना लक्षात घ्यावे की केवळ टक्केवारीवरून किंवा नावाच्या संख्येवरून इतिहासाचे मोल ठरवता येत नाही. शिवरायांच्या सैन्यातील प्रत्येक व्यक्तीचे योगदान, त्या शौर्य, त्यांची निष्ठा आणि स्वराज्य सेवा याचा विचार केला पाहिजे. जसे की नूर बेग आणि नूर खान यांचा पुरावा निवाडा पत्रांमध्ये आहे. सिद्धी ब्राह्मण, सिद्धी इब्राहिम, इब्राहिम खान यांचे वर्णन अनेक समकालीन ग्रंथात मिळते. त्यांच्या तोफखान्याचे प्रमुख असल्याचा दावा काही पुराव्यातून चुकीचा ठरतो. सिद्धी हिलाल व त्याच्या पुत्राचे योगदान अनेक पुरावे आणि काव्यातून त्याचा उल्लेख दिसतो. दौलत खान, दर्या सारंग व काजी हैदर हे पुरावे इंग्रज पत्रव्यवहार, सभासद बकरी आणि इतर ग्रंथांमध्ये मिळतात, ज्यामुळे त्यांचा इतिहासाला वाटा ठोसपणे उघडते. त्या सर्व पुराव्याच्या आधारावरून शिवरायांच्या सैन्यात मुस्लिमांचे प्रमाण एकूण सर्व अधिकाऱ्यांमध्ये फारच कमी दिसते. संशोधकांचे मत आहे की एकूण मुस्लिम सरदार व सैनिकांची संख्या अंदाजे पंधरा किंवा त्यापेक्षा कमी होती. म्हणजेच शिवरायांच्या सैन्यात मुस्लिमांचे प्रमाण पाच टक्क्यापेक्षा कमी राहिले असे म्हणता येईल. परंतु येथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. इतिहासातील योगदान फक्त टक्केवारीने मोजता येत नाही. शिवरायांच्या सैन्यातील प्रत्येक व्यक्तीने त्याच्या धर्माप्रमाणे व त्याच्या क्षमतेनुसार स्वराज्याच्या लढाईत मोलाची भूमिका बजावली आहे. उदाहरणार्थ, न्हावी समाजातील वीर शिवा काशीद यासारख्या वीरांचे योगदान टक्केवारीने ठरवता येणार नाही. त्यांची शौर्यगाथा आणि स्वराज्यनिष्ठा याचे मोल या संख्येच्या आकडेवारीपेक्षा खूपच मोठे आहे. इतिहासातले पुरावे, समकालीन कागदपत्रे, पत्रव्यवहार आणि ग्रंथ हे सर्व एकत्रित करूनच आपण हा इतिहास समजू शकतो. म्हणूनच कोणतेही एक मत किंवा एक आकडा घेऊन संपूर्ण इतिहासाचे चित्र उलगडणे अयोग्य ठरते. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक सरदाराचा आणि सैनिकाचा योग्य श्रेय त्याच्या कार्यपद्धतीनुसार दिले जाणे महत्त्वाचे आहे. आजच्या या व्हिडिओत आपण पाहिले की शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम सरदार व सैनिकांची नावे पुराव्याद्वारे स्पष्ट होतात.
त्यांच्या योगदानाचे पुरावे, समकालीन ग्रंथ आणि कागदपत्रे हे दाखवतात की त्यांचा सहभाग जरूर होता, परंतु त्यांची संख्या मर्यादित होती. शिवरायांच्या सैन्यातील विविध जाती धर्मातील व्यक्तींच्या योगदानाने मूल्यांकन करताना फक्त टक्केवारीवर लक्ष देणे चुकीचे ठरते. प्रत्येक वीराचे, प्रत्येक अधिकाऱ्याचे योगदान, त्यांचे धाडस आणि स्वराज्य सेवेची निष्ठा योग्यतेने मान्यतेची गरज आहे. इतिहासाच्या पानांमध्ये भरभरून नोंदलेली ही नावे आणि समकालीन ग्रंथ हेच आपल्याला सांगतात की शिवरायांच्या सैन्यातील मुस्लिम सरदारांची संख्या कमी असली तरी त्यांच्या कार्याचे आणि शौर्यांचे योगदान अगदी ठामपणे उभे राहिले आहे. पुरावे आणि विश्लेषणातून जे काही मत तुम्ही ऐकले आहेत ते केवळ अटकळ आहे. वास्तविक इतिहासाचा आधार विश्वसनीय पुरावे आहे. शिवरायांच्या सैन्यातील मुस्लिम व्यक्तींचा इतिहास हा एक जटिल, रोचक विषय आहे. या विषयावर आधारित पुरावे, समकालीन ग्रंथ आणि कागदपत्रे आपल्याला स्पष्ट करतात की इतिहासात प्रत्येक व्यक्तीचे योगदान त्याच्या कार्यानुसार महत्त्वाचे आहे, धर्म, जाती आणि टक्केवारीपेक्षा. म्हणूनच इतिहासाचा अभ्यास करताना आपण सर्व पुरावे एकत्रित करून त्याचे सत्य उजागर केले पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.